परदेशात महाराष्ट्रातून एमबीबीएस होण्यासाठी सत्त्याण्णव विद्यार्थ्यांची बॅच रवाना झाली आहे. डॉक्टर अमित दोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली बॅच रवाना झाली आहे. रशिया, जॉर्जिया, नेपाळ, कझाकिस्तान या ठिकाणी एमबीबीएस वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी महाराष्ट्रातील मोठ्या संख्येनं विद्यार्थी रवाना झाले आहेत. ते सुखरूप पोहोचले. या सर्वांना डॉक्टर अमित दोरकर सोबत घेऊन स्वतः मार्गदर्शन करत आहेत. परदेशात पोहोचल्यानंतर या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी असणाऱ्या सुविधा पाहून समाधान व्यक्त केले. भारतातून अनेक मुलांना या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर होण्यासाठी प्रवेश मिळाला आहे. परदेशी वैद्यकीय शिक्षण एमबीबीएस मार्गदर्शन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम तसेच माननीय आमदार आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी डॉक्टर अमित दोरकर यांचे विशेष अभिनंदन करून शाबासकी दिली. या कौतुकामुळे डॉक्टर दोरकर यांची कार्यशक्ती आणि सामाजिक बांधिलकी अधिक दृढ झाली असून इंडिया नीड्स डॉक्टर्स या त्यांच्या उपक्रमाला नवे बळ मिळाले आहे. डॉक्टर दोरकर यांनी महाराष्ट्रातील वैद्यकीय विद्यार्थ्यांना परदेशात डॉक्टर होण्याची संधी मिरजेतून उपलब्ध करून दिली आहे. मिरजेतील प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर अमित दोरकर यांनी युरोपातील जॉर्जिया, रशिया तसेच नेपाळ, कझाकिस्तान या देशात कमी पैशात एमबीबीएसचा कोर्स करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. यासाठी विद्यार्थ्यांना परदेशात भारतीय शैलीचे हॉस्टेल, साऊथ इंडियन महाराष्ट्रीयन जेवणाची सुविधा, विद्यार्थ्यांना राहण्याची स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा उपलब्ध केली आहे. यामध्ये कोणतेही डोनेशन, कमिशन आणि कोणताही छुपा खर्च नाही. रशियात एमबीबीएससाठी महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला आहे. यासाठी इच्छुक विद्यार्थ्यांनी आपले प्रवेश माहितीसाठी डॉक्टर अमित दोरकर यांच्या ad success M B B S abroad Miraj या ठिकाणी संपर्क करावा. तसेच एक्क्याण्णव पंचेचाळीस शून्य दोन पन्नास सोळा, अठ्ठ्याण्णव साठ नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी बहात्तर या मोबाईल नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन डॉक्टर अमित दोरकर यांनी केले आहे.